कोगनोळीत पेव्हर ब्लॉक कामाचा शुभारंभ. कोगनोळी येथील सोसायटी मागील गणेश मंदिर परिसरात पेव्हर ब्लॉक बसविण्याच्या कामाचा शुभारंभ माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील तसेच दत्तगुरू पतसंस्थेचे संस्थापक सचिन खोत यांच्या हस्ते केला. प्रारंभी युवा उद्योजक विनीत पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत करून प्रास्ताविकात कामाविषयी सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितले की, सुमारे 5 लाख रुपयांच्या खर्चातून ग्रामपंचायत निधीतून हे पेव्हर ब्लॉकचे काम हाती घेण्यात आले असून मंदिर परिसर स्वच्छ, सुबक आणि नागरिकांसाठी अधिक सोयीस्कर होणार आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य युवराज कोळी, दिलीप पाटील, कृष्णात भोजे, सचिन चौगुले, बबन चौगुले, स्वप्नील चव्हाण, कुमार पाटील, शहाजी चव्हाण, दादासो माणगावे, राजू डूम, महावीर समडोळे, आप्पासाहेब खोत, संदीप डोंगळे यांच्यासह एकता ग्रुपचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल. पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.